आज मी आपल्याला ना मैदा ना अंड्याचा वापर करता असा गहू पिठाचा केक बनवून दाखवणार आहे, जो की बनवायला तर सोपा पण त्याहून जास्त मऊ स्पंजी आणि कमी पैशामध्ये बनवून खाऊ शकता. तर चला मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदर एका भांड्यात एक कप दूध घेऊन त्यात एक लहान चमचा लिंबाचा रस टाकू आणि मिसळून घेऊ. तर इथं मी सर्व जिन्नस चहाच्या कपाने मोजून घेत आहे. हवं तर तुम्ही वाटी किंवा मेजरिंग कपाचा माप सेट केला तरी चालेल. हे पहा, असं दूध फाटल्यानंतर याच्यात टाकूया अर्धा लहान चमचा व्हॅनिला एसेन्स. जर तुमच्याकडे नसेल तर दोन चिमूट वेलची पूड वापरला तरी काही हरकत नाही. आता यात टाकूया ज्या कपाने किंवा वाटीने दूध घेतलंय त्याच कपाने अर्धा कप तेल टाकायचं आणि त्याच कपाने एक कप पिठी साखर पण टाका. इथं मात्र तुम्ही गोड कसं खाता त्यानुसार दोन ते तीन चमचे पिठी साखर कमी जास्त वापरू शकता. आता यात सेम कपाने दोन कप गव्हाचं पीठ टाकू. लक्षात असू द्या की याच्यात सर्व जिन्नस चाळून वापरायचे आहे. आता गहू पिठासोबत त्याच कपाने अर्धा कप बारीक रवा टाकून अगोदर यांना व्यवस्थित मिसळून घेऊ. हे पहा, असं मिसळल्यानंतर यात आपण परत अर्धा कप दूध टाकू. तर हे केक बनवण्यासाठी टोटल दीड कप दूध वापरायचं आणि चमच्याने किंवा फेटणीने व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून केकचं मिश्रण एकजीव होईल. हे पहा, आपल्याला असं मिश्रण हवंय. तर आता याला थोडा वेळ इथंच सोडू आणि दुसरीकडे गॅसवर प्रीहीट करण्यासाठी एखादी कढाई किंवा पॅन ठेवून त्यात मीठ टाकायचं. हे मी नेहमी वापरून त्याचा कलर बदललाय, त्यामुळे वेगळं मीठ नसून नेहमीच्या वापरातलं आहे. तर आता याला मंद आचेवर गरम होण्यासाठी बाकी तयारी होईपर्यंत झाकून ठेवू. आणि इकडे हे जे आपण केकचं मिश्रण बनवलंय यात टाकूया एक लहान चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खायचा सोडा टाकून साधारण एक चमचा दूध टाकू आणि परत याला व्यवस्थित मिसळून घेऊया. आणि जर तुम्हाला याच्यात सुका मेवा म्हणजे की काजू बदाम टाकायचे असतील तर ते सुद्धा टाकू शकता. इथं मी टुटी फ्रुटी टाकत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही वापरू शकता. हे पहा, आपलं केकचं मिश्रण बनवून तयार आहे. आणि दुसरीकडे हे मी केकच्या भांड्यात खाली बटर पेपर व बाजूने तूप लावून घेतलंय. तर आता यात केकचं मिश्रण ओतून घेऊ. जर तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर वाटीमध्ये वाटी केकसुद्धा बनवू शकता. आणि केकचं भांडं पूर्ण न भरता साठ ते सत्तर टक्के भरायचं आणि शेवटी वरून थोडंसं काजू बदाम किंवा टुटी फ्रुटी ठेवून डेकोरेट करा. तुम्ही प्लेन बनवलात तरी काही हरकत नाही. आता याला आपण बेक करून घेऊया. तर त्यासाठी झाकण काढून मिठावर असेल ती प्लेट किंवा स्टँड ठेवा आणि त्याच्यावर केकचं भांडं ठेवायचं आहे. इथं माझं थोडं मिश्रण उरलं होतं त्यामुळे त्याला एका वाटीत टाकून ठेवलं आहे. आता याला झाकून वीस ते बावीस मिनिट बेक करूया.
बावीस मिनिटानंतर हे पहा, एकदम मस्त घरातल्या कमीत कमी साहित्यात कमी पैशामध्ये मऊ लुसलुसीत आणि स्वस्त केक घरच्या घरी आरामात बनवू शकता. तसं तुम्ही कापल्यानंतर पाहू शकता की हे cake जबरदस्त बनले. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.